आमच्यासोबत राज्यसभा सदस्य श्री प्रफुल्ल पटेल सर, काय सांगाल ज्याप्रमाणे अ, अनिल वा- वाजे यांनी आरोप लावला आहे की जे anil deshmukh आहे, जे आपले वसुलीचे पैसे आहे ते आपल्या पीएच्या माध्यमात जमा करायचे, काय सांगाल?
असा हा सगळं विषय न्यायप्रविष्ट आहे आणि जे जाच यंत्रणा आहे त्यांच्या माध्यमातून जे काही त्यांनी आरोपपत्र दाखल केलं आहे त्या आधारावर आता खटला आता चालेल आणि त्यामध्ये सत्य जे काही आहे ते कोर्टाच्या माध्यमातून ते बाहेर येणार. आता तोपर्यंत भाष्य करणं योग्य नाही, कारण कोण कोणावर कसा आरोप करतोय आणि तथ्य काय आहे हे यंत्रणाच सांगू शकेल आणि कोर्ट त्याची म्हणजे खात्री करूनच जे काही निकाल देईल त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल.
राहुल गांधी सुद्धा म्हणतात की माझ्या विरुद्ध चक्रव्यूह आहे, ईडीचे चक्रव्यूह आहे, केव्हाही ईडीची कारवाई होऊ शकते, असं काय सांगाल?
असं आहे की आता आपल्या देशामध्ये एकदम बेछूट कोणावरही आरोप करायचा.